श्रीराम जय राम जय जय राम. मनाचे श्लोक स्पर्धा 2025. अनुराधाताई यांना माझा नमस्कार. माझे नाव पुष्पा हिंगे, मी पुणे येथे राहते. श्लोक: मना सर्वदा सज्जनाची नियोगे, क्रिया पालते भक्तिभावार्थ लागे, क्रिये वीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. सज्जनांच्या सक्तीने परमार्थ घडू शकेल. स्वतः आचरण केल्याशिवाय फुकटची बडबड करू नकोस, ज्यामुळे वादविवाद न संपता वादविवाद वाढू शकतो. ते संभाषण परमार्थाच्या दृष्टीने हितकारक नसते. त्यासाठी साधना करावी, अशी भक्तिसूत्रे समर्थांनी सांगितली आहेत. मनाचे श्लोक एकूण 205 आहेत. इथं बरोबर मध्यावर समर्थांनी तुम्हाला आणि आम्हाला पुन्हा एकदा भक्तिमार्गावर मन, बुद्धी, शरीर यांची एकाग्रता करण्याविषयी बजावले आहे असं म्हटलं तरी चालेल. प्रपंच करता करता माणूस पन्नाशीला येतो, तरी वाद घालण्याची त्याची प्रवृत्ती काही कमी होत नाही. म्हणून समर्थ सांगतात, अरे मना, अर्धे आयुष्य वाद घालण्यातच गेले, आता तरी संवाद कर. केवळ ह्या श्लोकात हा विचार त्यांनी सांगितला असे नाही, तर पुढील 4 श्लोकातही तुटे वाद संवाद तो हितकारी, वाद घालण्यापेक्षा तो सोडून दे, कारण वादामुळे कलह माजतो, कलहाने अशांतता निर्माण होते, अशांततेतून संघर्ष निर्माण होतो, संघर्षातून दुःखाशिवाय काहीच हाती लागत नाही. म्हणून हे मना, तू वाद संपव, संवाद कर. संवाद 3 प्रकारे घडून येतो. पहिला संवाद होतो तो गुरूंशी. गुरु साधकाला नाममंत्र देतात. जेव्हा नामस्मरण साधक करू लागतो तेव्हा स्मरणोपासना हा साधन मार्गातला संवाद घडून येतो. तिसरा म्हणजे साधकाला देवाचा येणारा अनुभव. ही संवाद मालिका साधकाच्या हिताची आहे असे समर्थांनी सांगितले आहे. वाद संपवा, संवाद सुरू करा, प्रपंचातून परमार्थाकडे जायचं असेल तर हाच हितोपदेश ध्यानी मनी बाळगला पाहिजे. जन्मभर आपण वाद करीत राहिलो तर सुसंवाद कधी होणार? परमार्थाला प्रारंभ करा असा बोध सर्वांना समर्थांनी दिला आहे. प्रत्येकास आपल्या चुकांची जाणीव झाली तरी वाद आटोक्यात राहतो. प्रभू राम हे सूर्यवंशी होते. रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु होते, हे आपण जाणतोच. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.